साहेब, ऐक्यासाठी एक वाघमारे साहेबांनी एक हे केलंय, पाऊल उचललं पुढं, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका असेल, काय सांगाल त्याच्याबद्दल?
हे चांगलं पाऊल आहे. असं तर काही ऐक्य झालं नाही, पण सामाजिक ऐक्य झालेलं आहे आणि ते सामाजिक आंबेडकरी जनतेचं ऐक्य आंबेडकर भवनवर हल्ला झाला त्यावेळेस बघितलं, भीमा कोरेगावमध्ये आपल्या आया बहिणींना दगड मारले त्यावेळेस सुद्धा सामाजिक ऐक्य आपण बघितलं. परभणीमध्ये पुस्तकाला हात लावला तर समाजाने त्या ठिकाणी हात लावणाऱ्याचे हात कलम करण्याची ताकद ठेवली आणि देशाला सांगितलं की हात काय डोळे सुद्धा काढण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तर ते कोण लढणारे जे होते त्यांचा कोणता पक्ष नव्हता, तर ते सगळे समाज होते. आज समाज नेतृत्व करतोय आणि सामाजिक ऐक्य झालेलं आहे, परंतु राजकीय ऐक्य करून जर सत्ता मिळवली तर आपले प्रश्न मार्गी लागतील. त्यासाठी रिपब्लिकन ऐक्य हे खूप काळाची गरज आहे आणि या रिपब्लिकन ऐक्य परिषद महाराष्ट्र राज्य त्यानंतर माणिकराव वाघमारे यांनी जो काही या चळवळीच्या माध्यमातून अजेंडा हाती घेतला आहे त्यांना आमच्या शुभेच्छा आहे, माझा पाठिंबा आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात हे सुद्धा राजकीय ऐक्य झाल्याशिवाय राहणार नाही आणि विधान भवन आणि संसदेवरती ऐक्य झाल्यास निळा झेंडा फडकवण्यापासून कुणीच रोखू शकत नाही असं आव्हान करतो आणि नामांतर दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि आपल्या या चळवळीला सुद्धा शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.